Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बोरगाव गावचे तलाठी विठ्ठल ढवळेश्वर यांच्या घरावर आणि कार्यालयावर लोकायुक्त अधिकाऱ्यांनी टाकला छापा. बेळगाव जिल्ह्यातील निपाणी तालुक्यातील बोरगावचे तलाठी विठ्ठल ढवळेश्वर यांच्या घरावर आणि कार्यालयावर लोकायुक्त अधिकाऱ्यांनी छापे टाकले आहेत. यापूर्वी विठ्ठल ढवळेश्वर याला चिकोडीहून बागलकोट 1 कोटी 10 लाख कोटीची अवैध वाहतूक करताना पकडण्यात आले होते आणि तेही राहत असलेल्या निपाणी शहरातील भाड्याच्या घरात बरीच रक्कम सापडली होती. या संदर्भात विठ्ठल ढवळेश्वर यांच्यावरही बेकायदा मालमत्ता खरेदी आरोप झळकले असून ते आता लोकायुक्तच्या जाळ्यात आले आहेत. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील ग्राम लेखपाल विठ्ठल ढवळेश्वर यांच्या घरावर लोकायुक्त अधिकाऱ्यांनी छापा टाकला. काही महिन्यापूर्वी कोट्यवधी रुपयाची पैशाची वाहतूक करताना त्याला बेळगाव पोलिसांनी रामदुर्गजवळ कोंडून ठेवले होते. आता लोकायुक्तांनी त्यांच्या घरावर छापा टाकला असून महत्वाची कागदपत्रे तपासली जात आहेत. न्यूज चॅनल नेटवर्क सह.